Jintur तालुक्यातील बोरी येथील कौसडी रोडवर एका वसतिगृहात शिक्षण घेत असलेल्या 11 वर्षीय अल्पवयीन मुलीवर शिक्षकानेच अत्याचार केल्याची घटना 22 नोव्हेंबर रोजी दुपारी 2 ते 3 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी आरोपीस अटक करण्यात आली असून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की बोरी येथील कौसडी रोडवर वसतिगृह आहे. या ठिकाणी निवासासह ज्ञानार्जनाची सोय असल्याने अनेक पालकांनी आपल्या मुलामुलींना शिक्षणासाठी ठेवले आहे. परंतु वसतिगृहातील एका 11 वर्षीय मुलीस शिक्षकाने फूस लावून अत्याचार केल्याची घटना 22 नोव्हेंबर रोजी दुपारी 2 ते 3 वाजण्याच्या सुमारास घडली. पीडित अल्पवयीन मुलीने अत्याचाराची घटना आपल्या आई वडिलांना सांगितली. पीडित मुलीचे आई वडील त्यांच्या समक्ष पीडित मुलीने बोरी पोलीस ठाण्यात रविवार दिनांक 24 नोव्हेंबर रोजी घटनेची माहिती देऊन फिर्याद नोंदवली. त्यावरून आरोपी अशोक रंगनाथ ढगे, वयवर्षे 31, राहणार कौसडी, तालुका जिंतूर याच्याविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर 265/2024 कलम 75(1) 2 भारतीय न्याय संहिता व सहकलम 9 FMN 10 POCSO अंतर्गत बोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीला बोरी पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सोनवणे हे करत आहेत.